शरद पवार यांनी अजित पवार यांच्यासाठी खूप काही केलं होतंच ना. अजित पवार यांनी त्यांची आठवण नाही ठेवली, मग आता हे आमदार तरी अजित पवार यांची आठवण का बरं ठेवतील? मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वारं जसं वाहायला लागलं तेव्हापासून पुन्हा एकदा नेत्यांची पळवापळवी सुरू झाली. विधानसभा निवडणुकीच्या वेळी विरोधकांचे नेते पळवले गेले, आता मात्र महायुतीत एकमेकांचेच नेते पळवले जाऊ लागले आहेत. अर्थातच यात भाजपा आघाडीवर आहे. अशा गोष्टीमध्ये भाजपचा हात कोण धरू शकतो? भाजपानं सोलापूर जिल्ह्यामध्ये तर अजित पवारांनाच एक जोर का झटका दिलेला आहे, अगदी महायुतीतला मित्रपक्ष असताना सुद्धा. सोलापूर जिल्ह्यातले पाच माजी आमदार भाजपानं गळाला लावले आहेत. राजन पाटील, यशवंत माने हे मोहोळ तालुक्यातले दोन माजी आमदार, माढ्याचे माजी आमदार बबन शिंदे, सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने आणि सांगोल्याचे दीपक साळुंखे हे आता भाजपच्या वाटेवर आहेत. नव्हे, ते त्या वाटेवर आता पोहोचलेलेही आहेत. माने आणि साळुंखे यांना भाजपात प्रवेश दिला जाऊ नये यासाठी भाजपाचेच कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. माने यांच्या विरोधात तर काय, भाजपाचे कार्यकर्ते भाजपाच्याच कार्यालयावर जाऊन धडकले आणि त्यांनी तिथं आपला संताप व्यक्त केला, विरोध व्यक्त केला. महायुतीत असलेल्या अजित पवार यांचेच नेते आता भाजपानं फोडले, त्यामुळं सोलापूर जिल्ह्यात अजित पवार यांचा पक्ष तर आता काही खिळखिळा झाला. अत्यंत थंड डोक्यानं आणि अगदी विचार करून या माजी आमदारांनी अजितदादांचा पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसं पाहिलं तर हे काही अचानक घडलेलं नाही, ही कुजबूज आधीपासूनच ऐकायला येत होती. आता मात्र या घडामोडींना मूर्त स्वरूप येऊ लागलं आहे एवढंच. आता फक्त उरली आहे ती औपचारिकता. अजित पवार यांना याची पुरती जाणीव झाली की आपला पक्ष आता सोलापूर जिल्ह्यामध्ये खिळखिळा होतोय, पण तरी सुद्धा अखेरच्या क्षणी काही होतंय का, हाती काही लागतंय का, चाललेले लोक थांबवता येतील का, याची चाचपणी म्हणा किंवा प्रयत्न म्हणा अजित पवारांनी करून पाहिला. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यावर ही मोठी जबाबदारी दिली. भरणे मामाही तातडीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये दाखल झाले. त्यांनी या नाराज नेत्यांची बैठक बोलावली. मात्र या बैठकीला माजी आमदार बबन शिंदे, त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांच्याशिवाय दुसरं कुणीही आलं नाही. त्यामुळं अजित पवार यांचा डॅमेज कंट्रोलचा हा प्रयत्न सुद्धा फसला. बैठकीत तर भरणे मामा म्हणाले, अजित पवार यांनी तुम्हाला काय काय मदत केली याची आठवण ठेवा, येत्या काळात अजित दादांना साथ द्या, अशा शब्दात बघा भरणे मामा यांनी साध सुद्धा घातली. पण आता ती वेळ निघून गेलेली हो. शरद पवार यांनी अजित पवार यांच्यासाठी खूप काही केलं होतंच ना.
अजित पवार यांनी त्यांची आठवण नाही ठेवली, मग आता हे आमदार तरी अजित पवार यांची आठवण का बरं ठेवतील? एकनाथ शिंदे यांच्या पाठोपाठ अजित पवार यांच्या पक्षालाही संपवून टाकण्याचा विडा जणू आता भाजपानं उचललेला आहे. सगळी पडझड डोळ्यात देखत होत आहे आणि उघड्या डोळ्यानं हे सगळं पाहण्याची वेळ अजित पवार यांच्यावर आलेली आहे. शेवटी काय हो, पेरावं तसं उगवतं हेच तर खरं. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.